हॅलो सखी, Sakhis kitchen तुमचं खूप खूप स्वागत. आज मी कोहळ्याची अतिशय पौष्टिक चविष्ट अशी खीर दाखवणार आहे. कोहळा एक आयुर्वेदिक वनस्पती आहे, एक आयुर्वेदिक फळ आहे जे शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. गोड शीतल पौष्टिक गुणांचा हा कोहळा पित्तनाशक, रक्तदोष दूर करणारा, तसेच दमा, कोरडा खोकला, कफ विकार, वातविकार आणि मधुमेहींसाठी खूपच गुणकारी आहे. मधुमेहींसाठी कोहळा म्हणजे एक वरदान आहे. मी इथे एक मध्यम आकाराचा कोहळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो दोन भागांमध्ये कट करून घ्यायचा आहे. आपण खीर बनवण्यासाठी एका भागाचा वापर करणार आहोत. कोहळ्याच्या मध्यभागी बिया असतात, कापसासारखा जो भाग असतो तो अलगद सुरीने काढून घ्यायचा आहे. आपल्याला खीर करायची आहे, त्यामुळे कोहळ्याच्या वरती जी साल असते ती अलगद वरच्यावर काढायची आहे, मात्र जास्त काढायची नाही. आणि कोहळ्याच्या मोठ्या आकारात फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि हा कोहळा कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचा आहे. कोहळा कुकरच्या डब्यामध्ये शिजवायचा आहे. कुकरच्या डब्यामध्ये पाणी जाणार नाही याची काळजी घ्यायची, फक्त तळाशी थोडंसं पाणी घालायचं. खीर बनवण्यासाठी एक चमचा साजूक तूप, अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, चार ते पाच हिरवी वेलची घेतली, जायफळाचा छोटासा तुकडा आणि सुंठ घेतलेली आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, एक सपाट वाटी साखर, वेलची, जायफळ आणि सुंठ यांची एकत्रित पावडर करायची आहे. कोहळा अगदी व्यवस्थित शिजला आहे आणि कुकरमध्ये शिजवल्यामुळे अजिबात वेळ लागत नाही, झटपट शिजतो. तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा हा कोहळा शिजवून घेऊ शकता. आणि चमच्याच्या साह्याने किंवा पळीच्या साह्याने कोहळा अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरला फिरवून घेतला तरी हरकत नाही, मात्र जास्त बारीक करायचा नाही, रवाळच ठेवायचा. तुपामध्ये हा कोहळा घालून घ्यायचा आहे. कोहळ्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे कोहळा घातल्यानंतर तूप घातलं तरी चालेल किंवा तूप गरम न करता लगेचच कोहळा घालावा, म्हणजे असं होत नाही. आणि तुपामध्ये हा कोहळा सतत हलवत चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये थोडाफार उग्रपणा असतो तो निघून जातो. आपण कोहळ्याची खीर बनवत आहोत. कोहळ्याचा कोहळ्याचा पेठा, कोहळ्याची बर्फी, कोहळ्याचे थालीपीठंसुद्धा खूप छान होतात. कोहळ्याची सुकी भाजी, पातळ भाजी, तसेच सांडगे, पापड असे वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवले जातात, खूप छान लागतात. म्हणजे कोणत्या ना कोणत्या पद्धतीने हे असे पौष्टिक पदार्थ पोटात गेले पाहिजेत. काजू बदामाचे तुकडे करून ठेवलेले होते ते घालून घेऊयात. आणि ओलं खोबरंसुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेतलंय ते सुद्धा घालून घेतलंय. खोबऱ्यामुळे या खिरीला खूप छान चव येते, मस्त होते ही खीर. आणि याआधी मी कोहळ्याची बर्फीचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा.
कोहळा, खोबरं, काजू बदाम छान परतलं गेले. आता यामध्ये दोन वाट्या दूध घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अजून पातळ खीर हवी असेल तर तुम्ही अजून एक वाटी दूध घालू शकता, परंतु कोहळ्याची खीर घट्टच छान लागते, कारण जास्तीत जास्त कोहळा आपल्या पोटात गेला पाहिजे. आणि ही कोहळ्याची खू खीर खूप मस्त होते. लहान मुलांसाठी तर आवर्जून ही अशा पद्धतीची खीर नक्की बनवा. आणि जितकं गोड हवं असेल तितकी साखर घालून घ्यायची. साखरेऐवजी तुम्ही गूळ किंवा गूळ पावडरसुद्धा वापरू शकता. आणि साखर सुरुवातीला घालायची नाही, जेव्हा खीरीला एक उकळी फुटेल तेव्हाच साखर घालून घ्यायची आहे. आणि आपण पावडर केलेली आहे त्यामुळे विरघळायला अजिबात वेळ लागत नाही. थोड्याशा दुधामध्ये केशर विरघळून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. आणि ज्यांना कुणाला कोहळ्याची भाजी अजिबात आवडत नाही ते ही खीर खूप आवडीने खातील. इतकी ही खीर चवीला मधुर होते, खूप मस्त होते, चविष्ट होते. आणि अशी ही आपली शक्तिवर्धक बुद्धिवर्धक खीर तयार आहे, खूप मस्त झालेली आहे. आणि कोहळ्याचा ज्यूस जर रोज पिलं तर असं म्हणतात की पंच्याण्णव टक्के आजार आपल्यापासून दूर राहतात. आपली ही पौष्टिक चविष्ट खीर तयार आहे, खूप छान झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशी खीर नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे ती कशी झाली ते सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.